कवयित्री अरुणा ढेरे यांची एक सुंदर कविता मी सादर करीत आहे. त्यामध्ये एका सासूरवाशिनीचे मनोगत आपल्यासमोर सादर करत आहे. चार दिसावर उभा ओला श्रावण झुलवा, नया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा. तिचे काळीज हर्षाने सुपाएवढे होईन, जुने दिवस माळून जीव मिरवू येईन. सखी पदर धरेन ऊन अडेल थोडेसे, ओल्या प्राक्तन मातीत मऊ पाऊलांचे ठसे. तिच्या अंगावर इथे किती गोंदले निखारे, तिथे फिरेल त्यावरी रक्तचंदनाचे वारे. थोडा मिळू दे गारवा तिला माहेरी बोलवा, सोसायाचाच नाही पुढे वैशाख वनवा. सोसायाचाच नाही पुढे वैशाख वनवा. धन्यवाद.